विरारमध्ये पाण्याच्या टँकरखाली एक स्कूटीचा अपघात झाल्याने एका 35 वर्षीय महिलेचा मृत्यू झाला आहे. यात तिचा पती गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. आज सकाळी 9च्या सुमारास विरारच्या जकात नाका येथे मधुरम हॉटेलसमोर एका पाण्याच्या टँकरने पुढे जाणाऱ्या स्कूटीला जोरदार धडक दिली. यात पाण्याच्या टँकरने स्कूटीला फरफटत नेलं. यात किरण जितेंद्र टॅक ही महिला जागीच मयत झाली, तर तिचा 40 वर्षीय पती जितेंद्र टॅक हा गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला विरारच्या संजीवनी रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं आहे. जखमी जितेंद्रला मयत किरण ही कामावर सोडायला virar स्टेशनला जात होती. मयत किरण ही घरकाम करायची. जेथे घरकाम करायची तेथे तिचा स्वभाव खूप छान असल्याचं घर मालकिणीने सांगितलं आहे. टँकर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे.
आज सकाळी जकात नाका या ठिकाणी मधुरम हॉटेलच्या समोर एक टँकर आणि स्कूटीचा अपघात झाला. त्या अपघातात महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि अपघातातील टँकर चालक यास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला नेण्यात आलेला आहे. तरी सदर टँकर चालकावर गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहोत. तसेच सदर महिलेस शवविच्छेदन केंद्रात virar ग्रामीण रुग्णालय येथे आणले असून पोस्टमॉर्टम करून पुढील कारवाई करत आहोत.
उनका नाम किरण टैंक था. वो मेरे यहाँ पे कुक का काम करते थे, बट मेरे लिए वो मेरे सिस्टर जैसे थे. मेरे यहाँ पे 2-3 साल से वो मेरे यहाँ पे काम कर रहे हैं. हमेशा हंसते, कुछ काम के लिए कभी ना नहीं बोलते थे. और आज ये क्या हो गया, हम लोग एकदम शॉक है. अभी भी हम लोग को नहीं बिलीव हो रहा है कि ये कैसे हो गया और क्या हो गया.